ज्ञानीच्या मैत्रिणी आल्या ज आणि पास्ता केला या.
क्रेडिट तू घेते व्हय.
कसला लागतो तुझ्या मला एक असं?
नीट काढ हे सगळं सामान. काय केलंय ह्याला काय म्हणतात?
पास्ता.
आम्ही केले आणि क्रेडिट तू घेते.
पास्ता केलाय पास्ता. आणि मी नाही बरं का केला, ही केलाय ज्ञानेश्वरीनी. आणि ही प्रिया, आम्ही तिला बाय म्हणतो घरी, तिचं नाव प्रिया आहे. आणि ही तिकडे अबोली गेली. अबोली कुठे गेली का? बाहेर गेली काय? अबोली, ज्ञानेश्वरी. ह्यात काय काय टाकलं होतं का? ही आहे ना ही
नाही, मम्मीने केलाय पास्ता.
मम्मी शानी, मम्मी गेली ती लाकडीला. आणि ही आयतं विकत आणलं होतं हो का ही.
आम्ही केला.
आणि त्यात टाकली या
अगं, मम्मीने केलाय.
मी केलाय ते म्हणजे आम्ही केलाय.
ही शिमला मिरची, नंतर न कांदा, टोमॅटो टाकते, पण टोमॅटो काय नव्हता. मग बाकीचं जिरी, हळद, तेल आणि तूप आणि टोमॅटो काय म्हणते ते, हा टोमॅटो
नव्हतं केचप.
मावशे, सॉस टाकल्याशिवाय पास्ताच करायला यायचं नाही.
केच. आणि हा आणि एकदम मस्त वास येतो या.
डोंगर करून
मी ही कवा खात नाही, पण मी नुसता वास घेते या, वासच छान येतो या. त्याच्यामुळे चला पूर्ण घ्या डिसा देते तुम्हाला.
वन डिश.
कुठं आहे तर ज्ञानू ती धुवून सगळ्यांना वाढते. आम्ही आता खाली खाली राहू दे, मी ठेवते तिथं, ठेव पलीकडे. आणि आता वाजली दुपारची 1. पुरी शाळेतून आले, तर शनिवार होता, सकाळची शाळा होती.
सकाळची शाळा आणि उद्या सुट्टी या.
कशाची?
रविवार.
रविवार.
उद्या रविवार आहे वय, ते माहिती आहे वय. मी म्हणलं तुझ्या ध्यानातच नाही. एकटीच खाली आणि ह्या बसल्यात पुरी.
लागलं.
आ
टेस्ट करती म्हणा मी.
कसलं लागतंय सांगा. आणि तुम्हाला ही नवीन रेसिपी कशी वाटली ती पण सांगा. पास्ता आणि तुम्ही पण घरी बनवून बघा, म्हणजे ज्यांना कोणाला माहित नाही त्यांना, बाकीच्यांना ज्यांना कोणाला माहिती आहे त्यांनी. आणि तुम्ही कशी बनवता आणि तुम्ही कसं बनवता ती पण कमेंट करून सांगा.
पण तूप टाकल्यामुळं वेगळंच लागतं या.
आणि ज्यांना कोणाला बनवायचं नसेल तर त्यांनी असा बनवा, असा बनवून खाला का दिसू द्या.
मम्मी, इतकं चमचा कुठे गेलो?
तर आणू का ग
बाय सगळ्यांना.
काठी.
आता आम्ही सगळेजण पास्ता खातो मिळून.
काठी चमचा घेऊन येते बाई, या
दोनच आहेत अगं, बाकीचं
बाय बाय सगळ्यांना.
असून दे, ती घेऊन येते की सगळ्यांना. अण्णा तुला भेटतंय का?
बाकीचं काठी चमचा मोठं चमचा कुठे आहेत काय माहिती.
हा.
अगं असत्याला कुठं जायचं तर?
मग काय आता, बाय बाय.
एक काचूच आणि एक चमचा.
मम्मी काय आता?
काय नाही, आता आत्ताच गुरांना ऊस तोडून आली, 3-4 मुळ्या तोडल्या. आणि आता म्हणलं ही पुरी काय करतात बघून यावं. तर पुरींचं चाललंय ही मॅगी करायचं, म्हणजे ती <laughs> पास्ता करायचा.
मॅगी नाही.
तर म्हणलं बघूया कसा केलाय ह्यांनी. तर छान वास पण येतोय आणि छान केलाय बरं का, पहिल्यांदा केलाय. पण कसं त्या काय अजून मोठ्या नाहीत एवढ्या, छोट्याच आहेत. आता अशी 5वी 6वीला म्हणल्यानंतर त्यांच्या मानाने त्यांनी बरं केलंय. तर सगळ्यांनी असं शिका मुलींनी, आताच्या लहान वयात शिकलं तर चांगलं असतं.
मावशे, सॉस टाकल्याशिवाय पास्ता होतच नाही.
बाय.
हा सॉस टाकल्याशिवाय पास्ता होत नाही.
म्हणून म्हणून मम्मी सॉस आणायला गेली आणि मम्मीनेच केला.